Good morning guys, welcome to my Newvlogs.
Mummy.
आज आहे संडे. ओ, मांगोळ झाली बेटा तुझी.
हा.
आज काय मग?
संडे.
मग संडेला काय?
बर्थडे.
कोणाचा बड्डे आज?
तुमचा, माझा, राजचा, साईचा.
सगळ्यांचा बड्डे आज. गुड. राजला काय पाहिजे? चहा पाहिजे तुला?
हा.
आणि त्याच्याबरोबर काय खायचं?
खारी.
खारी. कोण घ्यायला गेले? काय दादा गेला? तर राज कुठे गेला आपला? हा, इतका लेट आंघोळ करतो? आज संडे असून अजून नाश्ता भेटला नाही. तेजू, नाश्ता आलाय. काय नाश्ता लावू मा?
चाय पाव खारी.
काय पाव खारी आणली आहे? मला पण आहे का?
हा.
11 वाजता नाश्ता होतो. 10 वाजता.
हा कोणता टाइम आहे आपला? 10:30चा.
बाप्पा, हे घ्या चाय.
10:30 वाजता चहा पितो आम्ही.
एवढ्या लांबून जाऊन मीच गेलतो लांबून जायला.
हा.
मम्मीची रे.
ए, मारू नको ना असा. व्हिडिओ मध्ये येतं बरं का तू असं. बायको नुसती बिझी असते दिवसभर.
पप्पा,
हा?
नाही, बसलेली असते.
काय काम करते? एवढा राग काय माझ्यावर?
पप्पा, तुमचा द्या, तुमचा द्या, तुमचा द्या, तुमचा द्या, तुमचा द्या.
रागात आहे जास्त?
नाही.
मग संताप का करते एवढे?
तुमचा द्या, तुमचा द्या, तुमचा द्या, तुमचा द्या, तुमचा द्या.
तुला बोलायची इच्छा नाही माझ्याशी?
आता आवरू द्या ना काम, 11 वाजून गेले ना.
ओम दादा बाहेरून खेळून आलेत आता. काय खातोय बेटा? हा, इडली का आप्पे आहेत?
पप्पा.
आप्पे सकाळी पण आता पण. हा, एवढं आवडतं तुला आप्पे? जेवणात काय हे? जेवणात
भाजी पोळी.
भाजी पोळी पण खाताय? ओ हो. काय खेळायला गेला होता आज?
खेळतो होता बाहेर.
कोणाबरोबर? कोणासोबत का?
बाबासोबत बॉक्सिंग खेळत होतो.
बॉक्सिंग? बॉक्सिंग खेळतात का? ओम दादाला आप्पे आवडतात आमच्या, त्यामुळे आता पुन्हा आप्पे बनवून दिले आहेत मम्मीने आणि भाऊंचं खाणं चालू आहे. ओम,
नाही.
अभ्यास झाला तुझा आजचा? क्लासचा अभ्यास केला नक्की?
काय पाहिजे?
काय गाणं चालली?
पाणी.
आहेत माझे मित्र, सर्पमित्र सतीश मोरे, त्यानंतर हे दुसरे सुरेश पांडे,
सतीश मोरे. सूरज पांडे. नागेश पेवेकर.
नागेश आणि
पेवेकर.
राहुल वक्ते.
त्यांचे रविदादा. हे आमचे सर्पमित्र आहेत वसईमध्ये. मदत लागली तर तुम्ही सांगा. ह्या लोकांचे नंबर्स मी तुम्हाला देतो. मी माझ्या DMमध्ये टाकून ठेवणार नंबर. तुम्ही घेऊन त्यांना कॉल करा. कधी साप आला तर त्यांना सांगा. ओमचे कलर लपवून ठेवले होते मम्मीने, ते एका पिशवीमध्ये सापडलेत.
त्यात आम्ही त्यांना काढून देतो आणि त्याला कलर भरायचे होते. सकाळपासून मागे लागला आहे माझ्या, पप्पा कलर घेऊन द्या, पप्पा कलर घेऊन द्या. आणि बघितले तर एवढे कलर्स आणि पेन्सिल होत्या की मी स्वतः चक्क झालो की खरोखर हा पोरगा अभ्यास करतो, शाळेत जातो का फक्त पेन्सिल आणि रबर आणि कलरच जमा करतो.
यार कोणता करू ना? याला कोणता करू? माझ्या
घासून घे चांगला, शाबास.
दरवाजा.
पित्त देखना आग मागो, पित्त देखना आग मागो.
काय बोलला सकाळी तू?
कोणाला बोलला होता?
सकाळी काय बोलला त्या पुरीला?
सायकल सदरा त्यांनी म्हणे आम्हाला पाणी नहीं मिलेगा म्हणे फिर.
आता जर आला तर अंग द्यायला 105. नाही घरी.
अरे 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 अरे
त्यात गांडूळ लागते.
ते काय ते काय
असे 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 लटकायचे काय ते
ते काय
ते पुराचे ते होती तिथे.
याचं औषध येतं.
बसवली रासा वांगून.
कोणाला का? आमचे ओम साई पण कुठं कुठं फिरतात काय समजत नाही. दिवस तो घेऊन गेले. तुम्ही काय करताय तिथं रे? तुम्ही काय करतायत पण? काय खेळतायत?
बाबा इकडे.
तू काय करतोय बाबू?
बाबा मी खेळतो.
काय खेळतोय? ओमा कुठं फिरायला गेलता बेटा?
झाला.
हा का? काय खाल्लं का?
बाबा हा
काय खाल्लं? तिथं काय बसले दोघं जण असेच?
बाबा घेऊन येतो आणि मैंने काच नाही गेलं.
हा तेजू मॅडम लागले आता झाडायला, साफसफाई करायला. ते बघा ते येत आहेत म्हणजे दोघं हिरो. कुठं कुठं फिरतात दिवसभर. काल त्र्यंबकेश्वरला फिरून आलो म्हणून आता गाडी साफ करावं म्हटलं थोडीफार मग बघू किती घाण झाली काय तर. गाडी आता साफ करून घेतली मी, एकदम क्लीन झाली आमची गाडी आता, बघू शकता तुम्ही. बाहेरून फिरून आल्यावर गाडी साफ करावीच लागते. साफ करायला बघा कोण कोण लागलंय.
बाबा ते काय ते काय आहे तिथं?
आ कुठे
ते इकडे ना.
त्याच्या का डोक्यावर मच्छर आहेत का रे मा?
हा दे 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 दे.
नकोच आहे का मच्छर?
मारायची.
कोणती ती मारायची? गोटी कुठे आहे ती? काय बनवलं जेवायला तेजू?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी. Good evening guides. आज संडे असल्यामुळे घरीच होतो, त्यामुळे आज कुठं फिरायचाही चान्स नाही, काय नाही, त्यामुळे ठीक आहे. चला आजचा ब्लॉग इथपर्यंतच, भेटू पुन्हा उद्या, तोपर्यंत बाय.
साधं.